Hello guys, welcome to my channel BN writers.
तो आज हम सीखने वाले हैं मराठी का एक निबंध जिसका नाम है झाडाचे महत्व। तो चलो स्टार्ट करते हैं। झाडाचे महत्व, पहिली लाईन. आपल्या जीवनात झाडांचे महत्त्व खूप आहे. सेकंड लाईन. झाडे आपणास ऑक्सिजन देतात. तिसरी लाईन. ती आपल्याला अन्न, लाकूड, औषधे देतात. चौथी लाईन. झाडामुळे वातावरण स्वच्छ राहते. पाचवी लाईन. झाडे हवा शुद्ध ठेवतात. ती आपल्याला सावली सावली देतात. आठवी. ती प्राणी आणि पक्ष्यांना निवारा देतात. आठवी लाईन.
झाडे प्रदूषण कमी करतात. नववी लाईन. झाडांमुळे पाऊस पडतो. 10वी लाईन. आपण जास्तीत जास्त झाडे लावावीत.